मंडळी, राजकारणात कोण केव्हाचा मित्र होईल आणि कोण कोणाचा शत्रू हे सांगता येत नाही. पण धुळ्यात सध्या जे घडतंय त्याला केवळ राजकारण म्हणता येणार नाही, तर तो एक राजकीय भूकंप आहे. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि त्यासोबतच शहरात राजकीय तोफा धडाडू लागल्या आहेत. पण गंमत म्हणजे या तोफा विरोधकांवर चालण्याऐवजी स्वयंकीयांवरच चालताना दिसत आहे. ज्या पक्षाने पार्टी विथ डिफरन्सचा नारा दिला, ज्यांनी शिस्तबद्ध पक्ष म्हणून ओळख निर्माण केली, त्याच भारतीय जनता पार्टीमध्ये आज धुळ्यात अंतर्गत स्फोट झाला आहे. एकीकडे निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आहे, तर दुसरीकडे इलेक्टिव्ह मेरिटच्या नावाखाली सट्टा आणि मसल पॉवरचा बोलबाला असल्याची चर्चा आहे. आजचा आपला स्पेशल रिपोर्ट याच विषयावर आहे. सुबोधच्या राजीनाम्यातून भाजपा घेणार का बोध आणि धुळे मनपा निवडणुकीत महायुतीची नक्की भानगड काय आहे? धुळेकरांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण धुळे मनपा निवडणुकीचा कच्चा चिठ्ठा उघडणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सर्वात आधी नजर टाकूया भाजपामधील बंडखोरीवर. धुळे भाजपामध्ये नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न खुद भाजपचे जुने जनते कार्यकर्ते विचारत आहेत. देवपूर भागातून भाजपला पहिला आणि सर्वात मोठा धक्का बसला आहे. गेल्या आठ वर्षांपासून भाजपाचे धुळे जिल्हा महानगर चिटणीस म्हणून काम पाहणारे सुबोध पाटील यांनी तडकाफडकी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अपळणकर आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्याकडे त्यांनी हा राजीनामा सोपवला. सुबोध पाटील यांची भावना काय आहे, तर त्यांनी आपल्या पत्रात स्पष्ट म्हटलंय की गेल्या आठ वर्षांपासून मी प्रामाणिकपणे निष्ठेने काम केले, पक्षवाढीसाठी स्वतःला झोकून दिलं, पण जेव्हा उमेदवारीची वेळ आली तेव्हा पक्षाने माझा साधा विचारही केला नाही. मित्रांनो, राजकारणात अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का हे गाणं सध्या भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना गुणगुणावं लागत आहे. सुबोध पाटील म्हणतात की हा निर्णय त्यांच्या मनाला बोचणारा आहे आणि प्रश्न फक्त सुबोध पाटलांचा नाही, तर भाजपाच्या त्या शेकडो कार्यकर्त्यांचा आहे जे वर्षानुवर्षे पक्षाच्या सतरंजा उचलतात, बूथ सांभाळतात, पण तिकीट वाटपाच्या वेळी त्यांना कात्रजचा घाट दाखवला जातो. भाजपच्या कोर कमिटीने अनेक दिग्गजांचा पत्ता कट केल्याने माहिती समोर येत आहे. माजी महापौरांपासून ते अनेक वर्ष नगरसेवक राहिलेल्या नेत्यांना आता घरचा रस्ता दाखवला गेला आहे. त्यामुळे प्रश्न हा उरतो की सुबोध पाटील यांच्या राजीनाम्यातून भाजपाचे वरिष्ठ नेते काही बोध घेणार आहेत की हम करे सो कायदा म्हणत धुळ्यात आपली मनमानी सुरूच ठेवणार आहेत. आता वळूया एका गंभीर मुद्द्याकडे. धुळे शहरात सध्या कुजबूज गँग सक्रिय झाली आहे. गल्लीबोळात, चहाच्या टपरीवर आणि सोशल मीडियावर एकच चर्चा आहे, उमेदवारीसाठी नक्की निकष काय लावले गेले? स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपात सध्या उमेदवारीचा सट्टा जोरात सुरू आहे, ज्यामुळे पक्षाच्या प्रतिमेला मोठा बट्टा लागतोय. स्वच्छ चारित्र्य, जनसंपर्क आणि पक्षावरील निष्ठा हे शब्द आता फक्त भाषणापुरते उरले आहेत का?
कारण चर्चा अशी आहे की ज्यांच्याकडे मसल पॉवर आहे, ज्यांच्याकडे अवैध धंद्यांचे पार्श्वभूमी आहे किंवा जे ठेकेदारीत गब्बर आहेत, अशा दोन नंबरवाल्यांची सध्या भाजपा चलती आहे. ज्यांनी पाच वर्ष जनतेचे प्रश्न मांडले, महासभेत आवाज उठवला, अशा स्वच्छ प्रतिमेच्या उमेदवारांना डावलून काल परवा पक्षात आलेल्या आणि तिकिटाच्या बोलीवर पक्षप्रवेश केलेल्या उपरांना उमेदवारी दिली जात आहे. काही महाभाग तर असे आहेत की ज्यांचे तिकीट फायनल होईल त्याच दिवशी ते पक्षप्रवेश करणार आहेत. हे चित्र पाहून जुन्या भाजप कार्यकर्त्यांचा संताप होणे स्वाभाविक आहे. ज्यांनी पक्षाची बीजे रोवली त्यांनी आता काय फक्त नेत्यांच्या गाड्यांच्या मागे फिरायचे का, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. जर उमेदवारी अर्ज भरताना या चर्चा खऱ्या ठरल्या तर भाजपमधील हे असंतुष्ट आत्मे निवडणुकीच्या गणितात मोठी उलथापालथ करू शकतात, हे जवळपास निश्चित मानले जात आहे. भाजपच्या घरात आग लागलेली असताना त्यांच्या मित्रपक्षांची काय अवस्था आहे? राज्याच्या सत्तेत मांडीला मांडी लावून बसलेले शिंदे गट आणि भाजपा धुळ्यात मात्र एकामेकांसमोर उभे ठाकण्याची चिन्हे आहेत. शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकून मोठा धमाका केला आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की धुळे महानगरपालिका निवडणूक शिवसेना स्वबळावर लढणार, म्हणजे युतीत सरळ सरळ फाटाफूट झाली आहे. याला म्हणतात राजकारण. राज्यात मैत्री आणि धुळ्यात मात्र कुस्ती. आता याचा फायदा कोणाला होणार? तर इथे एक इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे मित्रांनो. भाजपामधून ज्यांना तिकिटे नाकारली जात आहे ते नाराज नेते आता शिंदे सेनेच्या आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या दारात उभे आहेत. माजी महापौरांच्या पुत्राला भाजपाने तिकीट नाकारले तेव्हा ते थेट आमदार मंजुळा गावित यांच्या कार्यालयात पोहोचले. साक्री रोड, चित्तोड रोड आणि जुने धुळे या भागातील अनेक वेटिंगवर असलेले उमेदवार आता धनुष्यबाण किंवा घड्याळ हाती घेण्याच्या तयारीत आले आहेत. त्यामुळे येत्या चोवीस तासात धुळ्यात आयाराम गयारामचा मोठा खेळ पाहायला मिळणार आहे मित्रांनो. भाजपाला आता पंचावन्न प्लस जागा जिंकण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी केवळ विरोधकांचीच नाही तर आपल्या घरातून बाहेर पडलेल्या बंडखोरांशी देखील दोन हात करावे लागणार आहेत. एकीकडे महायुतीत गोंधळ असताना महाविकास आघाडीने मात्र जागा वाटपाचा फॉर्म्युला जवळपास निश्चित केला आहे. काँग्रेस तीस जागांवर, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि मनसे मिळून तीस जागांवर आणि शरद पवारांची राष्ट्रवादी चौदा जागांवर लढणार असल्याचे चित्र आहे. येथे मनसेचा उल्लेख आघाडीसोबत स्थानिक संदर्भात आला आहे. दुसरीकडे उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत संपत आली आहे. कालपर्यंत चौऱ्याहत्तर उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. यात प्रभाग सतरा मधून गौरव उगले, प्रभाग एकोणीस मधून एम I एमचे आमिर पठाण, मग प्रभाग पंधरा मधून काँग्रेसच्या साजिदा पठाण यांनी शक्ती प्रदर्शन करत अर्ज भरले आहेत. आज अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजेच तीस तारीख. आज धुळे मनपा कार्यालयात मोठी गर्दी उसळणार आहे. कोणाला एबी फॉर्म मिळणार, कोणाचा पत्ता कट होणार आणि कोण बंडखोरी करून अपक्ष लढणार याकडे संपूर्ण धुळेकरांचे लक्ष लागलेले आहे.
तर मंडळी, धुळे महानगरपालिकेच्या या राजकीय आखाड्यात रंगत आता आली आहे. सुबोध पाटलांसारख्या निष्ठावंतांची नाराजी भाजपाला भारी पडणार का? शिंदे सेनेचा स्वबळाचा नारा मतांची विभागणी करणार का? आणि महाविकास आघाडी या गोंधळाचा फायदा कसा उचलणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे येणारा काळच देईल. पण एक गोष्ट नक्की, धुळ्याच्या मतदारांनी आता डोळ्यात तेल घालून परिस्थितीवर लक्ष ठेवले पाहिजे, कारण निवडून येणारा उमेदवार हा तुमच्या प्रभागाचा, तुमच्या समस्यांचा आवाज असला पाहिजे, केवळ पक्षाचा शिक्का नव्हे. तर प्रेक्षकांनो, तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.